साई इंटरनॅशनल स्कूलमध्ये माता पालक मेळावा संपन्न झाला आहे अहिरे मेडिकल एज्युकेशनल रिसर्च अँड डेव्हलपमेंट फाउंडेशन संचलित साई इंटरनॅशनल स्कूल अँड ज्युनियर कॉलेज लखमापूर येथे पूर्व प्राथमिक विभागाच्या विद्यार्थ्यांच्या माता पालकांचा मेळावा आयोजित करण्यात आला होता विद्यार्थ्यांची जडणघडण करताना बालपणापासून त्यांना आवश्यक शारीरिक मानसिक व बौद्धिक कौशल्य आत्मसात करून देण्यात आईचा मुलाचा वाटा असतो विद्यार्थ्यांच्या आईला विद्यार्थ्यांचा अभ्यास आहार आरोग्य व मानसिक विकास आदी बाबींचे मार्गदर्शन करण्यासाठी सदर मेळाव्याचे आयोजन करण्यात आले होते संस्थेचे संस्थापक चेअरमन ॲडव्होकेट शशिकांत चे अहिरे व संस्थेचे मार्गदर्शक रमेश अहिरे यांच्या उपस्थितीत उद्घाटन सोहळा संपन्न झाला या प्रसंगी प्रमुख मार्गदर्शक म्हणून शाळेच्या प्राचार्या रोशनी अहिरे व उपप्राचार्या सोनल हरपळे हे होते विद्यार्थ्यांच्या जीवन विकासाचा महत्वाचा टप्पा आहे विद्यार्थ्यांचे बालपण असून बालपणात झालेल्या जडणघडणीचा विद्यार्थ्यांच्या आयुष्यावरती मोठा परिणाम होत असतो जबाबदार घटक म्हणून शाळा नेहमी ने। विद्यार्थ्यांच्या विकासासाठी कटिबद्ध असते मात्र या विकासात माता पालकांचे मुलाचे योगदान असून माता पालकांनी शिक्षकांसोबत समन्वय साधून आपल्या पाल्याचा विकास साधून घ्यावा असे पर्यंत असे प्रतिपादन या प्रसंगी प्राचार्या रोशनी अहिरे यांनी केले माता पालकांनी विद्यार्थ्यांच्या आहाराच्या वेळा पाळत त्यांच्या आरोग्याची काळजी घ्यावी तसेच विद्यार्थ्यांचा अभ्यास वेळोवेळी पूर्ण करून घ्यावा अशा सूचना यावेळी उपप्राचार्य सोनल हरपळे यांनी केल्या पूर्व प्राथमिक विभागाच्या सर्व शिक्षकांनी देखील विद्यार्थ्यांच्या पालकांसोबत वैयक्तिक संभाषण करत विद्यार्थ्यांच्या समस्या जाणून घेतल्या कार्यक्रमाप्रसंगी माता पालकांची उपस्थिती लक्षणीय होती माता पालक मेळाव्याच्या यशस्वीतेसाठी शालेय माता पालक संघ विभाग प्रमुख शिक्षक व शिक्षकेतर कर्मचारी यांची उपस्थिती होती